नमस्कार मित्रांनो, पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही भागांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. ज्या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे त्या भागामध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. तर इतर भागामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या बऱ्याचशा ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नेमका कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसा पाऊस पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळू शकतो याविषयी छोटी अपडेट आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, अजूनही तुम्ही KISAN TECHNIKS या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा व्हिडिओच्या अपडेटसाठी, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता. मित्रांनो, राज्यातील वातावरण गेल्या काही दिवसापासून चांगलाच बदल झाला आहे. वातावरणात काही भागात उन्हासह ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे पावसासाठी पोषक स्थिती होत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊससुद्धा पडत आहे. चला तर बघूया कोणत्या भागांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, कोणत्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, कोकणातील जे काही जिल्हे आहे, रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर वगैरे या जिल्ह्यांना पुढील 3 दिवसामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. सर्वसाधारणपणे गुरुवारपासून या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे कोकण किनारपट्टीलगतचे जिल्हे आहे आणि जो काही किनारपट्टीलगतचा भाग आहे, कोकण किनारपट्टीचा भाग आपण स्क्रीनवर बघू शकता, या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इतरत्र हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल, तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता सोलापूर जिल्ह्यामध्ये असणार आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये कोकण किनारपट्टीलगतच्या भागामध्ये जोरदार पावसाचा इशारा, तर इतरत्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच नाशिक विभागामध्ये बघितलं तर नाशिक विभागामध्ये काही ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आहे. जसं की नाशिक जिल्ह्याचा जो काही पश्चिमी भाग असणार आहे, जे काही या भागांमध्ये हलक्या ते मध्यम तर ठिकठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच नाशिकचा जो काही पूर्वी भाग असणार आहे, पूर्वी भागामध्ये पावसाचा जोर कमी असेल तरी पण हलक्या मध्यम पावसाची शक्यता, एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. अशा पद्धतीचं वातावरण मित्रांनो नाशिकमध्ये असणार आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला आपण स्क्रीनवर बघू शकता या परिसरामध्ये बघायला मिळेल. तर इतरत्र बहुतांश भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अहमदनगरचा जो काही पश्चिमी भाग असणार आहे, पश्चिमी भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे.
त्याचबरोबर मित्रांनो औरंगाबाद विभागामध्ये बघितलं, नाशिक विभागामध्ये नाशिक अहमदनगरमध्ये चांगल्या पावसाची शक्यता. त्याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. हलका मध्यम पाऊस आपल्याला ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी बघायला मिळेल. औरंगाबाद विभागामध्ये बघितलं तर औरंगाबाद विभागामध्ये काही भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. पुढील 3 दिवसामध्ये या भागातला जोर जो आहे तो वाढणार आहे. औरंगाबाद, जालना आणि बीड या परिसरामध्ये थोडासा पावसाचा जोर इतर भागापेक्षा कमी असेल, परंतु इतर जिल्ह्यांमध्ये जसं की परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि उस्मानाबाद या परिसरामध्ये चांगल्या जोरदार पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला औरंगाबाद जिल्ह्याच्या या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि उस्मानाबाद या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये असणार आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो जवळजवळ मराठवाड्यामध्ये संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आहे. उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त असेल. परभणीच्या पूर्वी भागामध्ये पाऊस चांगला बघायला मिळेल. तर त्याचबरोबर मित्रांनो अमरावती विभागामध्ये सुद्धा संपूर्ण अमरावती विभागामध्ये पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागातील जे काही दक्षिण भागातील जिल्हे आहेत जसे की वाशिम आणि यवतमाळ या परिसरामध्ये ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. अमरावती, अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. नागपूर विभागामध्ये मुसळधार पावसाचा इशारा मित्रांनो बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेला आहे. जसं की भंडारा, गोंदिया जे काही पूर्वी भागातील जिल्हे आहे, पूर्वी भागातील जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागांमध्ये जोरदार ते तुरळक भागामध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये चांगला पाऊस बघायला मिळेल. नागपूर जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नागपूरच्या पूर्वी भागामध्ये जोरदार ठिकठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. सर्वसाधारणपणे मित्रांनो हा जो पाऊस आहे 10, 11 आणि 12च्या दरम्यान तारखेच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीचं वातावरण मित्रांनो असणार आहे. तसेच चंद्रपूरच्या भागामध्ये सुद्धा मित्रांनो जो काही चंद्रपूरचा पूर्वी भाग असणार आहे, पूर्वी भागामध्ये चांगला पाऊस तर इतरत्र हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. वर्ध्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अशा पद्धतीचं वातावरण मित्रांनो पुढील 3 दिवसामध्ये असणार आहे. आपण बघू शकता जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रासाठीच पावसासाठी पोषक वातावरण बनत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडासा पावसाचा जोर कमी असेल. मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर कमी असेल. कोकण विभागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भाच्या पूर्वी भागामध्ये मुख्यत्वे करून पूर्वी जिल्हे असणार आहे, त्या पूर्वी जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडायला बघायला मिळेल. तसेच औरंगाबाद विभागामध्ये औरंगाबादच्या ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया अशा सोबत, तोपर्यंत नमस्कार.